ग्रामपंचायत कार्यालय हिवरा राळा येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. बदनापूर तालुक्यातील हिवरा राळा येथील ग्रामपंचायत कार्यालय येथे सरपंच सरस्वती संतोष पाटील कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी, शिक्षक वृंद, तंटामुक्ती अध्यक्ष, गावातील ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नाम आशीष मागे गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की वंदे वंदे. धन्यवाद.